सगळ्यांक तुमका हांगा हाजीर जाल्ल्या काय जाल काम देव बरें करून दिता तशेंच आमचे एक्टिविटीज हांव सदानंद वायगणकर पेडणे तालुका नागरीक समितीचो निमंत्रण आमी हो जो विशय आसा या विषयाक फाटल्या इलेक्शनच्या पहिलीपासून एक ट्राय करताले एव्हरी विवेक आणि संजीव त्यांना पोलीस स्टेशनार आणि दशीच परमिशन असले अशा कंडिशनांसून आज त्यांच्यानी तसंच तो विषय लावून धरून आज जे परत कर हे चालू दल्ले खरेच त्यांची तखणाई करपाची आणि आणि त्याचप्रमाणे गोयच्या सगळ्या भागात आज जे आम्ही येल्यात हांगा आमचे सगळे भाव येत त्यांचे एक आभार मानता पेडणे तालुका नागरिक समिती सदैव हे काम तुमच्या वाटेन करतली फाटल्या झोनिंग प्लॅना वक्तार आता सरपंचांनी सांगले झोनिंग प्लाना वकत खूप जण दिसताले आज गायब झाल्यात पण एक खरे झाले तर आमच्या समितीच्या सगळ्या कार्यकर्त्यांक फोन येताले की तुम्ही ते सायनी लागी करू नका आम्ही ते असेच घालयता असेच घालयता यांच्यानी सोळा तारीख लास्ट डेट असली तो ह्यांच्या किती करू ना या सरकारचे विश्वास आमचो आमदारूय सांगतालो आमकां गरज ना रे त्याची आपण ते करून घेतला पण खरें तसे जाऊ ना आमकां सोळा जेन्ना आमी दोन हजार पांचशे सत्तर सैनि भितर आणि त्याच्या उपरांत आम्ही त्यांना सांगले रिक्वेस्ट ना आता चॅलेंज करता तू कशें ते सिक्स्टीन बी करून दाखय म्हणून हे म्हणजे पडले आमकां आणि हेच गजाल परत परत पेडण्याच्या फाटल्यान कित्याक लागल्या तर मोव जाता थंय खणटात ह्यांच्यानी सरकार जे हाडला ते फक्त आमच्या मोपा पासून ते इलेक्ट्रॉनिक सिटी एव्हरीव्हेर आमची हे वाट लाईत असतात आणि कंटिन्यू करत आहात कित्याक तर पेंडेकर आम्ही मोव पडतात हे बऱ्यातले बरे उदाहरण म्हणजे तुळसकरवाडी जेव्हा हायवे अप्रोच रोड जाता एअरपोर्टात त्यांना तुळसकरवाडीचे जितेन बाब असा अरेस्ट जितेन गावकर यांना अरेस्ट केले कितीशेच हा कार्यकर्ते तरी असून तुळसकर वाडी दोनूय इलेक्शनांनी परत त्याच पक्षाक जास्ती मतां कित्याक आम पडतात आमकां चिंतपाक जाय आम्ही पेडणेकरांनी फाटल्या फावटी आम्ही सेव सेव टायगर सेव महादई खातीर रॅली काढली पेडण्यान बरो सपोर्ट मेळ्ळो पेडण्यान काम केलें झोनींग प्राणा वखदारू केले पण नेमके कितें जाता आम्ही खच खातात जेन्ना राजकारण येता त्यांना आम्ही खंय तरी कमी आनी आणि कमी पडले आणि हेच कमी पडपाचे ते खबर असा किती झाले दे तरी मतं त्यांना पडतली तुळसकरवाडी विधानसभेक आणि लोकसभेक दोन एक असा दो तर पेडणे तालुका नागरिक समिती फाटल्या फावटी हो मोपा हे खरेच आमचे फायद्याचे काय चुकीचे असे म्हणून एक डिस्कशन दौरलेले त्यांना संदेश, संदेश प्रुडंट फ्रुडंटा आदलो संपादक सुनापर संपादक त्यांनी सांगलेले की पैकी फक्त दोन आमदार हे सारखे बाकी सगळे एका पार्टीचे आमदार असतात दोनच आमदार सेपरेट असतात आणि एका पार्टीच्या आहात ती पार्टी खची तर बिल्डर आणि रिअल इस्टेट माफिया यांचे सगळे आहात ते फक्त आमका दिसतात काँग्रेसीतल्या बी जे पीत बी जे पीतल्या राष्ट्रवादीन गेले हे असे काहीच ते एकाच पार्टीचे असले आणि ते तसेच राहतले फक्त दिसतात हे हेच्यानी खच पार्टी चेंज करू ना ते एकाच पार्टीचे बिल्डर लॉबीचेच सगळे आमदार असतात म्हणून कितले कोणी सांगले आपण तुमच्या फाटल्यान असा आम्ही चुकतात आम्ही एक फावटी हो नाका म्हणून ते नका म्हणून ते जोचे ना आता आमका हे फावटी जी सुरवात केली असा सुरवात केली असा की यांच्यानी झगडपाक हे गोयात फक्त आगारवाडा चोपडे ना एव्हरी गाव टेन्शनला असा प्रत्येक थंय पिल्ले असा आणि खंय आमच्या कासारवाड्या आणि कोण पंकज कुमार असा हे असे भरलेले लोक आमका जर आम्ही आता रावले तसेच आपले आपले पळयत रावले आज म्हाका हे कामा फाल्या ते कामा आमकां चान्स ना हे खातीर चितले म्हणून कितें करचें पडटलें तें सगळे गजाली आमकां करूंक जाय आनी हे एक सुरवात आसा आगार चोपडो एन सुरवात जाली ते झेड मेरेन सगळ्यांनी आमी काम करप आनी सगळे वांगडा रावतले इतले पेंडे तालुका नागरीक समिती सदैव हो सगळ्यांच्या फाटल्यान आसतली इतले सांगून दोन शब्द सोंपयता थँक्यू वेरी मच चोपडे आगरवाडे नागरीक समितीच्या वतीन उलो दिल्ल्या बरोबर जमिल्ले तुम्ही सगळे आगरवाडे चोपडेचे आनी बाकीच्या गावचे समेस सुबुद्ध नागरिक तुमचे सगळ्यांचे हा आगरवडे समिती समितीवर जोरदार स्वागत करता मित्र हो, आज गांधी जयंती आज कहना गांधी याद करता आम्ही दुसरा आणि नेतो विसरता आम्ही दुसरा म्हणजे आमचा लाल बहादूर शास्त्री दोघवे विचारधारेचे आशिल् गांधीन आमका संयमान शांतीन फुले आंदोलन आज राष्ट्रपिता म्हणून त्या उपाधी दिली त्यांच्या शांततेने मार्ग दाखल झुजपाक त्यावेळेला ब्रिटिशा विरुद्ध ते झुजले पण मागीरच्या काळात जे चायनान आंदोलन जेव्हा आक्रमण केले एकोणीशे एकाहत्तरात त्यावेळेस त्याची झुज दिवपी लाल बहादूर शास्त्री आम्ही गांधीच्या मार्गानं चालतात अजूनही शांततेन आज हंगा जमिले असा प्रत्येक नागरिक आम्ही ना अहिंसा अहिंसा नका अहिंसाच्या ना मार्गात वतात सगळ्यांना शांतता जाय किंवा oh, yes. आमका सगळ्यांना शांतता जाय जामिल्ली असा आणि अशांत निर्माण करपाक सरकार गांधीच्या मार्गात चालले तर आम्ही आमच्या असे नेते जाऊन गेले ज्यांच्यानी सुभाषचंद्र बोस ज्यांच्यानी लढाई करूनही आमका स्वातंत्र्य मिळवून दिवप मार्ग दाखयलो शहीद भगतसिंग सिंग हांक विसरना हे आमचे नेते जर गांधीच्या मार्गान जर हो आंदोलन हे सुटावे जावचे ना भगतसिंगाचा जा मार्ग आमची ताकद असा भगत सिंगान मार्ग दाखवला सत्याचा मार्ग आम्ही सत्याच्या मार्गान चलता आज गांधीच्या निमित्तान कोणी एक पोस्ट घेतिलो अहिंसा आणि सत्तेच्या मार्गान चलत दुसरं ताका जोड कोणी तरी हे घातले की ज्या ज्या चालतले ते तुमका आम्ही रस्त्याचे टो, टोल ला हे ले। आज बीजेपी सरकार चलय ख मार्ग असू जोडपाच बाजार मांडला तुमका सगळ्यांना खबर असा दोन नेते भारत विकतात आणि दोघ जण विकते घेत असतात अशा आमची अधोगती चालू असा या भारत देशाची डबल इंजिन म्हणतात हे डबल इंजिन किती सरसकट होलसेलान आमचे गोय विकूक काढला आणि आम्ही मोकाट्याने पाहतोय आज काय आयला आंदोलन सगळ्यांनी रस्त्यात देऊया जागे करू शकता निदल्याचे सॉंग घेतले जागे करू शकना हे सरकार निदल्याचे सॉंग घेतले असा भगत सिंग सांगितले अ लाऊड इज नेसेसरी फॉर अ डेफ टू हियर एक ज्याला ऐकू घेणार त्याला वडला आवाज करतो वाटता एक जोरदार आवाज करूया हमसे जो टकराएंगे अरे जोर से बोला हमसे जो टकराएंगे जसे आगरवाडे पारशे तुये हे तीनही गाव लागलेचे एक गाव तो एकूच पंचायत आशिली खबर असा आम्ही सुरू राहिल्यात एक गाव आमची देवी भगवती देवी आमची सातेरी देवी तुयात ती सातेरी देवी ह्यो तिघू भहिणी म्हणतात आम्ही तुमचे भाव तुमच्या बरोबर असे आगरवाड्याचे आंदोलन हे यशस्वी करतात गावचा पूर्ण सहकार तुमकां गरज पडतो उल पडत आम्ही तुमच्या बरोबर असा बरें करू नागरिक समितीन उल मारलो आणि येद्या वडल्या संख्येन जे पेडणे तालुक्यातले नागरीक संवेदनशील नागरीक हांगा उपस्थित झाले तसेच गोंयच्या विंगड विंगडातले भागातले जागृत कार्यकर्ते हांगा उपस्थित असतात हा तुमकां सगळ्यांक मना काळजांतल्यान नमन करता सगळ्या लोकांनी म्हज्या पयलीं जे उलय तेंच्यांनी सांगले आगरवाडा चोपडे गाव कसो संकटन असा सगळे परिणाम सांगले हा तुमकां एकाच उतरून सांगता हो जर प्रोजेक्ट सरकारनं ना बंद केला तर चोपडे आगरवाडा हो गाव एक दिस नष्ट जातो <laughs> आमच्या जी ती जागती उदाहरणं असतात केल्या केरळ राज्यातल्या वायनाड जिल्ह्यात जो डोंगर कोसळलो आणि हजारो लोक शेकड्यांनी घरां जी मातये पाना आणि जे लोकांचा जो गावचा जो नाश झाला हालीच पळला आणि ते सेम थिंग हांगा जातले कारण हो जो दोंगर असा आता तुम्ही हो सगळो नो दो डेव्हलपमेंट झोन त्याच्या माथ्या जो प्लॅटो असा ती कल्टिवेशनल लँड राजे नाईक त्याची हा त्रिडी बनूक बनू सेव्हन सांगले सांगा आज गांधी जयंती आज नाका हिंसा पण ही हे जे आक्रमण झाले असा या दोन्ही गावांचे आम्ही सगळ्या या गावातल्या लोकांबरोबर आसात हे दोन तीन गावातल्यात नाही आख्खो पेडणे तालुका आखे गोय या दोन्ही गावाच्या बरोबर असा आणि हे गावाचे येणाऱ्या काळात कोणूच नुकसान करू शकचे ना ही काळ्या गुण्यावयली रेख असा हे इतके सांगून हा तुमची रजा करता दव